करूया या लेजंड प्लेयरचा, कारण समोर सुद्धा आहे विक्रम नार्वेकर, मान फ्रॉम नाफरे, आणि समोर आहे राकेश आडुरेकर आणि Sayu. Match is on. Right arm round wicket.
Right arm round the wicket. पहिला चेंडू राकेशसाठी आणि कणकणी चौकार. खरं तर मी बोललो होतो राकेश आडुरेकर खरोखर माझा एक आवडता खेळाडू आहे. राकेश आडुरेकर साठी दोन शब्द. तुझे किसने कहा है कि तू अनजान बन के आया कर, एक तू ही तो है इस ग्राउंड का मेहमान बन के आया कर, एक तुझे ही तो बख्शी है इस ग्राउंड की हुकूमत, तेरी ही सल्तनत है, तू यहाँ सुल्तान बन के आया कर.
Wow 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 wow, जबरदस्त. या तुझ्या शायरीसाठी माझ्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आहे. Solid front.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद राकेश आडुरेकर. मला वाटतं मी ह्याला जवळून खेळताना पाहिलं, एक आवडता, पण काय करू, कॉमेंटेटर कोणाचा सगा नसतो, दोन्ही बाजूने बोलायचंय. पण सुंदर इन बिटवीन सुरेख अशी गोलंदाजी.
विक्रमला विक्रम दाखवतोय राकेशला. धावसंख्या झाली आहे 6. पुढचा बॉल, काय सुंदर जबरदस्त येतोय टॅप.
बिनबाद 10 राकेश is on. Ladies on the front, captain ladies on the front. लगातार दोन चेंडूवरती दोन कणकणी चौकार ठोकलाय, चेंडू गेला सीमा पार.
आणि दरम्यान आपल्याला या चौकारानंतर काय खुशी.
धन्यवाद, धन्यवाद सर्व देणगीदारांचे आम्ही मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा राकेश आपल्या जागेवरती सज्ज. कणकणी जरीही विक्रम गोलंदाजीमध्ये सज्ज असला तरी फलंदाज होतोय.
Wide ball, wide ball.
पुन्हा एकदा right arm round the wicket Swami आडुरेकरांना pass करून
जबरदस्त धावसंख्या झाली. पुलाच्या पुढे झाला भीतीचा गोळा. विक्रम नार्वेकर पुढचा बॉल. आयकॉन आहे सायू आडुरेकर, खेळण्यासाठी तयार आहे. बॉल टॅप होतोय सायू यांच्याकडून. फटक्यामध्ये एलिव्हेशन नव्हतं, ताकद नव्हती. सन्मानपूर्वक खेळण्यासाठी राकेशने पावसाचा फायदा उठवलाय. ऋषी राईट राऊंड विकेट मारा करेल पुढचा बॉल. पुन्हा एकदा सायूसाठी ब्लॉक होल पेश केला गेला एक धावेसाठी. फक्त हा ब्लॉक करण्यात यशस्वी होऊन विरोधात खेळले आहेत, त्यामुळे अनुभव आहे. फुलटॉस डिलिव्हरी काय फायदा उठवण्यात यश मिळाले का नाही मिळाले? इन बिटवीन येतोय, धक्का येईल का? वातावरण बदलायला वेळ लागत नाहीये. नो स्ट्राईक एंडला पंच लेग पंचाकडे जात आहेत. इथे मात्र डिसिजन पेंडिंग आहे. लाईनमन कामगिरी करेल. मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता सायू यांच्या बॅटमध्ये, तो झाला नाहीये. टायमिंग प्रॉपर झाली नाहीये. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. टच अँड गो चा मुकाबला यावेळेला not out. Wow wow wow. Sanjay आडुरेकर यांच्या हार्ट बीट्स आता 220 पर्यंत पोहोचले होते.
तसं ते घेऊन आले तो ऋषी राईट आर्म राऊंड the wicket पंच ईशान आडुरेकरांना पास करून साहिलसाठी. आता मात्र थोडीशी लाईन बिघडताना दिसते. लेग स्टंप खूपच दुरून जातोय, वाईटची खुणा करताय. फक्त वाईट एकच धाव मिळेल. अवांतरच्या रूपामध्ये संघाची धावसंख्या झालेली आहे ती 22. राईट राऊंड विकेट पुन्हा एकदा ऋषी आपल्या बॉलिंग मार्कवरती सज्ज. आता मात्र फसवलाय. शब्द शब्द शब्द.
घुटना टेक और चौकार दे.
27 for no loss. Dinesh Smriti Ratan 9 याबद्दल काय बोलावं. कैलासवासी दिनेश आडिवरेकर, कैलासवासी दिनेश आडिवरेकर यांच्या स्मृतीला उजाळा दिला जाईल. फुलटॉस डिलिव्हरी विक्रम यामध्ये मात्र यश टाकण्याचा प्रयत्न सुद्धा होता. धावा 27, हे थोडस मॅनेज करावं लागेल सायू याला आणि त्यामुळे त्या बॉलला अगदी सन्मानपूर्वक फॉरवर्ड डिफेन्सिव्ह शॉट पद्धतीने धावसंख्या झाली आहे 27, वाढवावी लागेल का? या दरम्यान येतोय एक फटका चांगला. इथे मात्र राकेश हाराकिरी करतोय, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण होतोय. षटक संपते, 2 षटकांची होते समाप्ती. धावसंख्या 27, 1. त्याच्यामधला प्रेक्षणीय सामना. गोलंदाजाचं नाव आहे नवीन गोलंदाज Aniket. Right arm round wicket मारा करणार आहे अनिकेत राकेश साठी. पहिला बॉल ऑफस्टिकच्या खूपच बाहेर, व्हाईट बॉलचा इशारा येतोय. धावसंख्या 28 वरती पोहोचवली जाते. ओडिओ अभि.
धावसंख्या झालेली ती 28. तिसऱ्या षटक प्रगतीवरती थोडीशी खराब सुरुवात अनिकेत यांच्याकडून, मात्र स्ट्राईकला राकेश. दबाव अनिकेतकडे दिसतोय पण त्याला तकट आठ. पुन्हा एकदा तशाच पद्धतीने चेंडू जातोय. वाईटचे कोणा करताय पंच स्वामी आंबेडकर.
पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या खूपच बाहेर भरकटली ट्रेन, उतरली आहे विक्रमला परत एकदा ट्रेनचा ड्रायव्हर. बाबा पटरीवरती आहे ट्रेन आपली. धावसंख्या एकने वाढते, 31 वरती पोहोचवली जाते. इन बिटवीन येतोय राकेश, मात्र हव्वा हव्वा हवाई फायर करतोय. पहिली शायरी एवढी राकेश राकेश आडिवरेकर.
नक्कीच नक्कीच. आणि अशीच त्याची खेळी पाहण्यासाठी मी उत्सुक होतो, कारण की
यावेळेला मात्र फलंदाज बाद. यावेळेला मात्र सुसाईड आहे, सुसाईड आहे, आत्महत्या आहे. काय गरज होती का?
केली आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत राकेशसाठी. डगआउट मध्ये परततोय, त्याची जागा करण्यासाठी गेलाय तो म्हणजे
अनुज Amberkar.
Anuj Anuj Amberkar. Right round wicket.
नवीन गोलंदाज
वाईटची खुणा करतायत पंच स्वामी आंबेडकर. आता मात्र चमकावलाय साहिल यांच्या बॅटीतून एकदा कडकडीत चौकार.
अनिकेत यांच्याकडून.
मला वाटतं साहिल यांच्या बॅटीतून दरम्यान पाहूया कडकडीत.
धावसंख्या झाली आहे 40. पुन्हा एकदा येतोय यावेळेला 40. अली बाबा आणि 40 चोर आपल्याला माहिती आहे, परंतु 40 वरतून आपल्याला पुढे जावं लागेल की काय? अनिकेतला कंट्रोल करावं लागेल गोलंदाजीमध्ये. बॉलिंग पॉवर बॉल बॅटरची झाली आहे बॉल, झाली झाली गोल.
गोल गोल. चमकता सितारा आहे, खेळण्यासाठी तयार आहे. अनिकेतने कमबॅक करून दिले. 40 अशी धावसंख्या झाली आहे. विक्रम नार्वेकर का खुश असेल का? अनिकेत मात्र खुश आहे. शतक संपते.
संघाने पुन्हा एकदा कमबॅक केलं. शेवटचं षटक.
नवीन गोलंदाज आशू फलंदाजी करण्यासाठी तयार आहे. अनुज पहिला बॉल टॅप केलाय, परंतु ताकद नाहीये, पॉवर नाहीये. एक्सपिरियन्स खेळाडू मैदानामधून बाहेर गेले. विक्रमने हेच हेरले आणि हीच ती संधी आहे. ट्रॅक वरती आणावं लागेल. यावेळेला मात्र पुन्हा एकदा टॅप चांगला नाहीये, ताकद नाहीये. या टॅपला जे स्किल लागतं, म्हणूनच या मान्सून चषकाची एक वेगळी शान आहे. इन बिटवीन नो बॉल, पंचांचा इशारा. 42, 25 धावाही भरपूर, पण आज पाऊस पडलाय, त्यामुळे वातावरण बिघडलंय. इन बिटवीन काय कमबॅक केलाय, गेम चेंज झालाय पूर्णपणे. लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल. ओ हो हो ना मुन्ना ना, ऐसी गलती मत करना यश.
नाही नाही, अशी काही गरज नाही, आवश्यकता नाही आहे. अवांतर फेकू नका.
आशू आशू
सामना तुम्ही आणलाय, कमबॅक केलाय. अवांतर जर फेकलात तो एक प्लस पॉईंट होऊ शकतो दुसऱ्या समोरच्या संघासाठी.
धावसंख्या झाली 44, 44. पुढचा बॉल पुन्हा एकदा वाईड बॉल. 45, 3.1 मध्ये धावसंख्या झाली आहे 45. अजूनही 5, 3 बॉल आहेत. ओके, अरे काय, 3 बॉल, 3 बॉल शिल्लक शेवटचे. पुन्हा एकदा लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल, वाईड बॉल येतोय परत एकदा एकदा पहिले धावसंख्या.
फलंदाजी खरोखर सुरेख पाहायला मिळते आपल्याला. आणि आता मात्र तडकाला चेंडू जातोय सीमा पार 4 धावांसाठी. धावसंख्या 4 ने वाढते म्हणजे 50. हाफ सेंचुरी फटकावायची लागते संघाची. संघाचा चौथं षटक प्रगतीवर आहे. पाहूया कशा प्रगतीने फिनिश करतोय अनुज. आता मात्र पुन्हा एकदा खराब चेंडू आणि डिक्लेरेशन भागामध्ये चेंडूकडून येतोय रतन नाही जय हनुमान नाकरे संघाकडून. पुन्हा एकदा खराब चेंडू. आता मात्र कुठेतरी लाईन लेंथ भरकट.
2 बॉल अजूनही बाकी आहे. पुढचा बॉल टाकेल. यावेळेला मात्र बीट केलाय. लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न, थोडासा बॉल स्ट्रेट राहिला, ब्रेक झाला, त्यामुळे अनुजच्या बॅटमध्ये येत नाहीये. अनुजकडे क्षमता आहे चांगले फटके खेळण्याचा, परंतु यावेळेला मात्र रनआउट होणार, नक्की होणार रनआउट. रनआउटच्या स्वरूपामध्ये मिळतोय धक्का. धावसंख्या 53. यावेळेला धक्का मिळतोय की 53 धावा अजूनही पुऱ्या होतील का? शेवटचा बॉल संपलाय. 4 षटकांची समाप्ती होते. 4 षटकामध्ये धावसंख्या झाली आहे 53, 54 चेंडू 20.
कर्णधार जर कुठे असेल तर त्यांनी लवकरात लवकर पॅव्हेलियनशी संपर्क साधायचा, नाणेफेक करून घ्यायचे. आता लगेचच तुमचा सामना खेळवला जाईल.
धावा पाहिजे. नार्वेकर संपूर्ण दारोम आहे, परंतु अंडरआर्म क्रिकेटमध्ये विक्रम नार्वेकर नावाची भिंत प्रसिद्ध आहे. बाहुबली ऑफ रत्नागिरी अंडरआर्म क्रिकेट म्हणून ज्याला ओळखलं जातं. पहिल्या बॉलवरती टाकलाय प्रेशर, ये बाहुबली का दम आहे. वाईटच्या स्वरूपामध्ये बॉलरचा टप्पा चुकलाय. यावेळेला बाहुबलीचा विषय ये क्लास क्लास बाहुबली म्हटल्यावरती आठवतो तो कटप्पा. वा पिक्चर मध्ये लागतो कटप्पा आणि मॅच मध्ये जिंकण्यासाठी बॉलरला लागतो तो योग्य टप्पा. तो योग्य टप्पा या ठिकाणी निवडलाय का सुजनने? पण टप्पा बाहेर कटलाय. रत्नागिरीचा शिरक्यांचा आप्पा आणि मान्सून चषकामध्ये गोलंदाजीचा टप्पा हे फार महत्वाचं आहे अंडरआर्म क्रिकेटमध्ये.
पुन्हा एकदा सुजन आपल्या बॉलिंग फॉर्मेशन सज्ज. राईट राऊंड विकेट पंच स्वामी आंबेडकर पास करून पुन्हा एकदा चढकवला चेंडू जातो सीमा पार. विक्रम आपल्या फॉर्म मध्ये येतोय.
खुद बंदे पूछे की बता तेरी रजा क्या है. विक्रम नार्वेकरने हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेला दाखवून दिलंय, म्हणूनच तो बऱ्याच लोकांच्या प्रेक्षकांच्या गळ्यातला.
प्रयत्न करतो ते फलंदाज, मात्र विक्रम फक्त टायमिंग करतोय. हा आहे क्लास, हा आहे विक्रमचा क्लास. विक्रमची फटकेबाजी इन बिटवीन वाईटची गुन्हा करतोय Swami Amberkar.
Wide ball, wide ball, wide ball. Pressure create केलं जात आहे. हे प्रेशर आहे, हे नौकेवरती प्रहार केला जातोय. इन बिटवीन येतोय एक चांगला इफर्ट या ठिकाणी पाहायला मिळतोय. विकेट किपरच्या माध्यमातून थोडासा इनसाइड एज लागला होता, इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता विक्रमने, परंतु बॅटच्या थोडी जय हनुमान नार्वे.
संजय ऑफिसरची पहिला चेंडू सुजनचा.
बॉल यावेळेला मात्र हावी होतोय शुभ सुजन शिरगावकर गुलीगत करेल ऋषी.
गेम ऑन आहे, गेम ऑन आहे. 3 षटकं शिल्लक आहेत, 18 चेंडू बाकी आहेत. नाकरे संघाकडे अजूनही संधी आहे. विक्रम जरी विकेट बाद झाला असला तरी त्याचा दबाव मात्र आपल्यावर येऊ देऊ नका. धावा आहे तेरा धावसंख्येची पाठलाग करताना स्ट्राईकला आता मात्र ऋषी.
चला नेक्स्ट मॅचचा टॉस करून घ्या. मिलिंद नवीन गोलंदाज येतोय Anuj Ambedkar. Right round wicket मारा करेल. पहिला बॉल लेग स्टिकच्या बाहेर, व्हाईट बॉल. मॅच ही हाय व्होल्टेज आहे. मॅच ही कुठल्याही बाजूला परतू शकते. ही सुनामी आहे भाई. तो सुनामी कोणाकडे येणार? एका बाजूला उजव्या बाजूला बोर्ड जाणार, डाव्या बाजूला बोर्ड जाणार, पण नौका ती गोलंदाजाने वाट लावून टाकली आणि दाखवले क्षणात लावीन वाट दाखवीन चंद्र आंब्याचा घाट.
नक्कीच नक्की दरम्यान दुसरा धक्का बसतोय नाकरे संघाला. दुसरा गडी बाद होतोय.
मी पाहिली नाहीये. वेस्ट इंडिजचा फलंदाज ब्रायन लारा असेल, पण हा आमचा नाकरेचा लारा आहे. नाकरे पावसगावचा सितारा लारा.
अनिकेत उर्फ लारा, मला माहितीये लारा या नावानेच तो फेमस आहे. वाईड बॉल येतोय, अंपायरचा इशारा, धावसंख्या 15 वरती. लारा खेळण्यासाठी तयार आहे. पहिला ball straight to fielder, straight to the follow मध्ये फील्ड केली जाते अनुज यांच्याकडून.
मात्र सुरेख सुरेख अशी गोलंदाजी अनुज यांच्याकडून नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. राईट राऊंड विकेट लारासाठी. लारा लेफ्ट बॅटवर चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. मला वाटतं तितकं
सवाल नाही, पुढच्या वर्षी बदलून टाका. नेक्स्ट डिलिव्हरी, वाव वाव, आता अनुज आंबेडकरने मात्र दाखवलाय जलवा. हा सुपरस्टार आहे, क्रिकेटचा सुपरस्टार, तुळसुंदेचा हिरा. इथे मात्र थोडेसे शोल्डर डाऊन दिसत ते आमच्या विक्रमचे. काही वाटलं असतं की विक्रम नार्वेकर पाहिजे या मैदानावरती, त्यांची फलंदाजी अजून पाहावीशी वाटते, पण या वेळेला मात्र त्यांचा संघ थोड्याशा अडचणीमध्ये आहे, बाहेर काढावं लागेल. बघा, पहिल्या षटकात फक्त 13 धावा आल्या होत्या, या षटकात फक्त 2 धावा दिल्यात अनुज आंबेडकर यांनी. गेम चेंजर याला म्हणतात.
विठ्ठल रखुमाई क्रिकेट संघ, नाद नाही करायचा यांचा हो संग. दुसरा संघ आले.
नगरी गायिका प्रणाली नाचणेकर आडिवरेकर आणि गीतकार आहेत दिनेश नाचणेकर, यासाठी त्यांचं मोलाचं योगदान आहे. इन बिटवीन येतोय वाईड बॉल नील डोर्लेकर.
अवांतर अवांतर धावसंख्येने संघ धावसंख्येमध्ये भर पडते. मी बोललो तो जर कमबॅक करायचं असेल नागरे संघाकडे अजूनही संधी आहे. दोन सुंदर फटके, दोन खणखणीत टायमिंग शॉट जर फटके बसले तर बॉलरचा कॉन्फिडन्स हलू शकतो.
पण त्याबरोबरच वरून काय खेळलं जातंय बघा, खेळी ग्राउंड पूर्ण सुकलंय, त्यामुळे आता गोलंदाजाला स्वीप होणार आहे बॉल, तो फायदा आहे.
मात्र
नो बॉल इशारा येतोय नील डोर्लेकर यांचा नो बॉल.
नो नो
संतोष दादा आंबेडकर, राजेंद्र आबा पावच्या मंडळाच्या वतीने फार फार आभार व्यक्त करण्यात येत आहे. त्याचबरोबर स्वप्न सुंदरी ग्रुपला सुद्धा विसरून चालणार नाहीये. स्वप्न सुंदरी ग्रुप यांनी हे गाणं पेश केलंय. उद्या त्यांच्याकडून अजून एक जबरदस्त असा ड्रामा पेश होणार आहे, माहित नाही पण पाहावं लागेल, कारण विषयच तसं गंभीर आहे.
नक्कीच नक्कीच याचा आनंद घ्यायचा सर्व रसिक प्रेक्षकांनी. उद्या रात्री ठीक 6 वाजता दरम्यान सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात. पण स्वामी आंबेडकर वाईटची खुणा करतायत. धावसंख्या एक वाढते ती म्हणजे 20. राऊंड विकेट नील डोर्लेकर गोलंदाजी करतोय. थोड्याशा दबावात होतोय नागरे हनुमानवाडी संघ. इन बिटवीन पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. आता मात्र पूर्णपणे बीट झाला तो म्हणजे फलंदाज. आता मात्र पुढे माझा राकेश आडिवलेकर यांच्याकडून त्यांना पुन्हा एकदा धाव.
मॅच दिनेश स्मृतीकडे आली आहे. जेव्हा विक्रम बाद झाला तिथेच मॅच अर्धी 50-60% दिनेश स्मृतीकडे आली, Ratan-9 कडे आली. त्यामुळे यामध्ये मात्र आता आपल्याला पाहणे औचित्य बघा, काही होत नाहीये. वरती प्रहार केले जात आहे.
तो जरासा येईल तो पडलाय.
2020 मध्ये जय आणि पराजय या मोठ्या गोष्टी असतात.
पण ते मारू दे, पण नर जेवढे येत नाही तो काय टाकूनच देणार.
परंतु एनिवे आपण या मान्सून चषक मध्ये आलात.
पकड ए.
एक डिक्लेअर 5 बॉल 33 धावांची आवश्यकता. आज रात्री ठीक 8 वाजता जय श्री देव महापुरुष भजन मंडळ रत्नागिरी सुप्रसिद्ध बुवा आणि आमच्या वाघे समाजाचा शान सन्माननीय वासुदेवजी वाघे बुवा यांचा हा कार्यक्रम लोकरंगांच्या सरी MH Ratnagiri हा कार्यक्रम आपण पाहण्यास विसरू नका.
wow,
दरम्यान धावा झालेल्या संघाची धावसंख्या होते ती इन बिटवीन सुंदर फटका, सीमा पार जातोय चेंडू, 4 धावांसाठी बरे भले ही ऐसे हम नहीं घबरा के पीछे हटे, ऐसे हम नहीं कोशिश करके हारे तो गम नहीं. जोरदार प्रयत्न केला होता, प्रयत्नांना जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत
वाव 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 वाव, लिहिणाऱ्याचं नाव सुद्धा लिहून टाक, बोलायला पाहिजे. अमित देवकर
हा आकाश चोपडा दिलेला आहे.
चोपडा यांनी स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत, ते आज या ठिकाणी दिसत आहेत. तो यावेळेला मात्र Ratan 9 Dinesh Smruti Ratan 9 संघ विजयाच्या अगदी समीप. समोरच्या संघाला पराभूत करण्यात यश आणि पहिला सामना विजयी होतोय या ठिकाणी. हार्दिक अभिनंदन. नंतरचा सामना चालू होतोय लगेचच, पुढचा सामना प्रारंभ होतोय. चला भोजन या ठिकाणी.